द्या पुरावा, नाहीतर वाघ्याला हटवा. समाधीची ऐतिहासिक नोंद नाही. वाघ्याच्या समाधीवरून राजकारण. आता राज्यात वाद सुरू झालाय तो रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून. कुत्र्याची समाधी काढून टाकण्याच्या मागणीला माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी पुनरुच्चार केलाय. समाधीची कुठेच ऐतिहासिक नोंद नाही, संरक्षित स्मारकात नोंद नाही, कुत्र्याची समाधी महाराजांपेक्षा जास्त उंचीची आहे असे मुद्दे मांडत 31 मे पर्यंत ही समाधी हटवण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे वाघ्यासाठी काही जण पुढे सरसावले. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं शिल्प हटू देणार नाही, गरज पडल्यास न्यायालयात जाऊ असा इशारा ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी दिलाय. तर इतिहास संशोधक संजय सोनवणे यांनी 1800 शतकातील नोंदी आणि एका जर्मन पुस्तकाचा संदर्भ देत समाधीचं समर्थन केलंय.
कुठल्याही ऐतिहासिक संदर्भ नाही आहे की तिथं वाघ्या कुत्र्यांनी शिवाजी महाराजांना ज्यावेळी अग्नी दिली तर त्यांनी उडी मारली. एक ही महाराष्ट्रातल्या इतिहासकाराने, मग ते डाव्या विचाराचे असतील, उजव्या विचाराचे असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील, एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत.
शिवाजी नैसर्गिक मृत्यूने रायगड येथे 1680 साली मरण पावला. त्याच्या देहस्थळी स्मारक बांधण्यात आले. त्या बाजूलाच एका चबुतऱ्यात दगडावर ताशीवपणे घडवलेला कुत्रा शिवस्मारकाकडे पाहत आहे. हाच वाघ्या, शिवाजीचा लाडका कुत्रा, ज्याने पेटत्या चितेत उडी घेतली होती. हे पुस्तक लिहिले जर्मनांनी. त्या पुस्तकाचं नाव आहे Negotiations, Authors and Subjects of Books.
Comscore नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वाघ्याचा वाद याआधीही झाला होता. संभाजी ब्रिगेडनं 2012 मध्ये रायगडावरून वाघ्याची समाधी हटवली होती. एका दशकानंतर पुन्हा वाघ्या कुत्र्यावरून वाद उफाळलाय. या समाधीचा काय इतिहास आहे ते पाहूया. वाघ्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा अशी आख्यायिका. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा वाघ्यानं चितेत उडी देऊन बलिदान दिलं अशी वदंता आहे. समाधीची प्रत्यक्ष उभारणी 20व्या शतकात झाली. समाधीला इंदूरच्या तुकोजी होळकरांकडून निधी देण्यात आला. स्मारक ऐतिहासिक नव्हे तर लोकश्रद्धेचं प्रतीक आहे. यापूर्वीही संभाजी ब्रिगेडकडून वाघ्याच्या पुतळ्यावर हल्ला झाला होता. भारतीय पुरातत्व विभागाकडे वाघ्याबाबत कोणतेही ठोस पुरावे नाहीत.
दरम्यान इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटेंनीही वाघ्या संदर्भात इतिहासात कोणताही ठोस पुरावा नसून राम गणेश गडकरींच्या डोक्यातून ही कल्पना आली असा दावा केलाय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरींनीही अधिवेशनात चुकीचा इतिहास रंगवलेल्या काही पुस्तकं, नाटक आणि सिनेमांवर बंदी आणण्याची मागणी केली. औरंगजेबाची कबर तर कधी वाघ्याची समाधी. इतिहासातील जुने मुद्दे उकरून काढून त्याचं राजकारण केलं जातंय आणि राज्यातल्या जनतेशी निगडीत अनेक महत्त्वाचे प्रश्न मात्र असेच वाऱ्यावर सोडले जात आहेत. Bureau report, Saam TV.